नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण बोलणार आहोत कुंभ राशींच्या लोकांच्या खास वैशिष्ट्यांबद्दल. कुंभ राशीचा माणूस हा खरंच अनोखा असतो. त्याच्या विचारांची पद्धत, जगाकडे पाहण्याची नजर आणि त्याचं मन मोकळं व्यक्तिमत्व सगळं काही खास असतं. जर तुमच्या आयुष्यात कोणी कुंभ राशीचा माणूस असेल तर तुम्हाला कळेल की ते किती वेगळे, हटके आणि प्रेरणादायी असतात. चला तर मग एक एक करून जाणून घेऊया कुंभ राशीच्या लोकांची 90 वैशिष्ट्य, जी कदाचित तुम्हालाही तुमच्यात किंवा तुमच्या मित्रांमध्ये सापडतील. नंबर 1, कुंभ राशीचे लोक कधीच दुसऱ्यांच्या विचारांवर चालत नाहीत. ते स्वतःचे वेगळे मत तयार करतात आणि त्याला चिटकून राहतात. त्यांना स्वतःचं तर्कशास्त्र मांडायला आवडतं. नंबर 2, हे लोक नेहमीच नवनवीन कल्पना काढतात. जिथे इतरांना काही मार्ग दिसत नाही तिथे ते लोक सर्जनशील उपाय शोधतात. नंबर 3, मनोवृत्ती. कुंभ राशींचे लोक समाजासाठी काहीतरी करून दाखवण्याची स्वप्न पाहतात. त्यांना स्वतःपेक्षा समाजाचं भलं महत्त्वाचं वाटतं. नंबर 4, हे लोक खूप मोठ्या प्रमाणावर मित्र जोडतात. त्यांची मैत्री खोलवर रुजते आणि संकटात ते मित्रांना नक्कीच साथ देतात. नंबर 5, कुंभ राशींचे लोक वरून खूप साधे वाटतात, पण त्यांच्या मनात खूप गूढता दडलेली असते. इतरांना त्यांना समजून घेणं कठीण जातं. नंबर 6, एखाद्या गोष्टीवर ठाम मत बनलं की त्यांना बदलणं खूप अवघड असतं. स्वतःच्या निर्णयावर ते ठाम राहतात. नंबर 7, हे लोक फक्त आजचाच विचार करत नाहीत तर भविष्यात काय होऊ शकतं हे आधीच ओळखतात. नंबर 8, कुंभ राशीच्या लोकांना जुनं पुराणं जास्त आवडत नाही. ते नेहमी नवीन गोष्टी करून पाहतात. नंबर 9, ते खूपच प्रेमळ असले तरीही मनापासून जास्त भावनिक गुंतून पडायला त्यांना आवडत नाही. नंबर 10, कुंभ राशीचे लोक कोणत्याही गोष्टींसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहायला आवडत नाही. ते स्वतःचं आयुष्य स्वतः घडवतात. नंबर 11, हे लोक कोणत्याही जाती धर्मापेक्षा माणुसकीला जास्त महत्त्व देतात. नंबर 12, सर्वसाधारण लोकांमध्ये ते वेगळेच दिसतात. त्यांच्या वागण्यात एक वेगळा ठसा असतो. नंबर 13, नव्या गॅजेट्स, तंत्रज्ञान, इंटरनेट, भविष्यकालीन गोष्टींमध्ये त्यांना रस असतो. नंबर 14, ते नेहमी मोठी स्वप्न पाहतात आणि त्यासाठी झटतात सुद्धा. नंबर 15, एखाद्या गोष्टीवर जास्त विचार करून ते कधीकधी स्वतःलाच त्रास देतात. नंबर 16, त्यांची मित्र बनवण्याची कला उत्कृष्ट असते. कुठेही गेल्यावर लवकर ते ओळखी करून घेतात. नंबर 17, कधी खूप खुशीत असतात तर कधी शांत आणि गंभीर होऊन जातात.
नंबर 18, चित्रकला, संगीत, लेखन, नाट्य या क्षेत्रात त्यांची प्रतिभा दिसते. नंबर 19, ते ठरलेलं आयुष्य जगायला आवडतं नाही. अचानक निर्णय घेऊन बदल घडवून आणतात. नंबर 20, कुंभ राशींच्या लोकांना खूप गर्दीत किंवा बांधून ठेवणं आवडत नाही. त्यांना वैयक्तिक स्पेस खूप महत्त्वाची असते. नंबर 21, नात्यांबद्दल प्रामाणिक. कुंभ राशींचे लोक नात्यांमध्ये फार प्रामाणिक असतात. ते एकदा कोणाशी नाते जोडले की त्याला कायमचे जपतात. खोटेपणा किंवा बनावटीपणा त्यांना अजिबात सहन होत नाही. नंबर 22, साहसी वृत्ती. हे लोक नेहमी काहीतरी नवीन, हटके आणि वेगळं करण्याची इच्छा ठेवतात. साहस, नवीन अनुभव, अनोख्या जागा पाहणं त्यांना फार आवडतं. नंबर 23, ज्ञानाची ताकद. कुंभ राशींचे लोक शिकण्याची आणि जाणून घेण्याची भूक घेऊन जगतात. कोणत्याही विषयांवर त्यांना अभ्यास, रिसर्च करायला जास्त आवडतं. नंबर 24, कलात्मकता. ही रास अत्यंत क्रिएटिव्ह असते. कला, लेखन, संगीत, अभिनय किंवा डिझाईन या क्षेत्रात ते काहीतरी वेगळं निर्माण करतात. नंबर 25, हट्टीपणा. कुंभ राशीचा माणूस एकदा एखादं ठरवलं की त्यावर ठाम राहतो. तो विचार बदलायला सहज तयार होत नाही. नंबर 26, भविष्यदृष्टी. कुंभ राशीचे लोक फक्त वर्तमानात जगत नाहीत, तर भविष्यात काय होईल याची अचूक कल्पना करतात. त्यांच्याकडे व्हिजन असतो. नंबर 27, जिज्ञासू स्वभाव. लहान सहान गोष्टींमध्ये देखील त्यांना उत्सुकता असते. एखादं गूढ किंवा प्रश्न पडला तर तो सुटेपर्यंत त्यांना चैन पडत नाही. नंबर 28, भावनिक गुंतवणूक. ही रास भावनिकदृष्ट्या खूप संवेदनशील असते. त्यांना नात्यांमध्ये खूप अटॅचमेंट असते आणि त्यामुळे त्यांना दुखावलं गेलं तर ते आतून खचतात. नंबर 29, समाजशील. कुंभ राशीचे लोक मित्रमैत्रिणींच्या आणि नातलगांच्या गराड्यात राहायला आवडतात. लोकांशी संवाद साधणं, नवीन लोकांशी नातं जोडणं त्यांना जास्त आवडतं. नंबर 30, प्रगतिशील विचारधारा. ते जुने विचार, रूढीवादी पद्धती मान्य करत नाहीत. त्यांना नेहमी नवीन कल्पना, प्रगत विचार आणि आधुनिक जीवनशैली जवळची वाटते. नंबर 31, कुंभ राशीचे लोक नेहमी अनोख्या कल्पनांनी भरलेले असतात. त्यांना पारंपरिक चौकटीत विचार करणे आवडत नाही. नंबर 32, हे लोक स्वप्नाळू असतात, पण त्यांच्या स्वप्नांना वास्तवात आणण्याची क्षमता देखील असते. नंबर 33, कुंभ राशींचा माणूस मैत्रीला प्रचंड महत्त्व देतो. मित्रांबरोबर त्यांचे नाते खूप जिव्हाळ्याचे असते.
नंबर 34. त्यांना स्वातंत्र्य अतिशय प्रिय असते. कोणी त्यांना बंधनात ठेवले तर ते अस्वस्थ होतात. नंबर 35. हे लोक मनाने खूप मोठे असतात. गरज पडली तर दुसऱ्यांसाठी स्वतःचं सुखही त्याग करतात. नंबर 36. कुंभराशींचे लोक समाजात वेगळेपणाने उठून दिसतात. त्यांच्या स्टाईलमध्येच एक हटकेपणा असतो. नंबर 37. हे लोक कधीकधी खूप गूढ वाटतात. त्यांचे विचार आणि भावना लगेच कोणाला समजत नाहीत. नंबर 38. कुंभराशींचे लोक तंत्रज्ञानप्रेमी असतात. त्यांना नवीन गॅजेट्स आणि नवनवीन शोध खूप आवडतात. नंबर 39. त्यांची हसण्याची आणि हसवण्याची शैली खास असते. ते सहजच सगळ्यांचे मन हलके करतात. नंबर 40. कुंभराशींचा माणूस आव्हानांना सामोरे जाणारा असतो. अडचण आली तरी मागे हटत नाही. नंबर 41. हे लोक बुद्धिमान आणि हुशार असतात, पण कधी कधी जास्त विचार करून ते गोंधळतात. नंबर 42. कुंभराशींचे लोक जग बदलण्याचे स्वप्न पाहतात आणि त्यासाठी ते प्रयत्नशील असतात. नंबर 43. हे लोक अत्यंत दयाळू असतात. दुसऱ्यांच्या दुःखाने त्यांचे मन पटकन हेलावते. नंबर 44. कुंभराशींचा माणूस खूप हट्टी असतो. एकदा ठरवलं की मग मागे वळत नाही. नंबर 45. हे लोक नवीन गोष्टी शिकण्याची आवड बाळगतात. ते नेहमी ज्ञान वाढवत राहतात. नंबर 46. कुंभराशींचे लोक समतोल राखण्याचा प्रयत्न करतात. कोणत्याही गोष्टीत न्यायाची बाजू घेणे त्यांना प्रिय असते. नंबर 47. त्यांना प्रवासाची आवड असते. नवीन ठिकाणं, संस्कृती आणि लोक यांचा शोध त्यांना खूप आनंद देतो. नंबर 48. कुंभराशींचे लोक सत्यप्रिय असतात. खोटं बोलायला त्यांना आवडत नाही. हे लोक भविष्याचा विचार करणारे असतात. ते आजपेक्षा उद्याला जास्त महत्त्व देतात. नंबर 50. कुंभराशीचा माणूस अनोळखी लोकांशी पटकन जुळवून घेऊ शकतो. नंबर 51. हे लोक मनाने स्वच्छ असतात. त्यांना कपट, मत्सर, खोटेपणा अजिबात आवडत नाही. नंबर 52. कुंभराशींचे लोक आध्यात्मिक प्रवृत्तीचे असतात, पण ते विज्ञानाला देखील तितकेच महत्त्व देतात. नंबर 53. हे लोक कधीकधी खूप शांत दिसतात, पण मनात मोठे वादळ दडलेले असते. नंबर 54. कुंभराशींचे लोक अत्यंत कल्पक असतात. नवीन कल्पनांनी ते सगळ्यांना आश्चर्यचकित करतात. नंबर 55. हे लोक सहजच प्रेरणा देतात. त्यांच्या बोलण्याने आणि वागण्याने इतर लोक प्रभावित होतात. नंबर 56. कुंभराशींचे लोक भविष्यवेधी विचार करतात. सध्याच्या काळापेक्षा ते पुढचं बघतात. नंबर 57. हे लोक सामाजिक कार्यात रस घेतात. दुसऱ्यांच्या भल्यासाठी काम करण्यात त्यांना आनंद मिळतो. नंबर 58. कुंभराशीचा माणूस नियम मोडायला घाबरत नाही, तर त्यात काही चांगलं मिळणार असेल तर.
नंबर 59. हे लोक मित्रांसाठी कायम उभे राहतात. संकटात ते खंबीर आधार देतात. नंबर 60. कुंभ राशींचे लोक निसर्गावर प्रेम करणारे असतात. त्यांना शांत हिरवाळीची ठिकाणं खूप जास्त आवडतात. नंबर 61. हे लोक खूप वेगाने विचार करतात. त्यांच्या डोक्यात सतत नवनवीन कल्पना या येत राहतात. नंबर 62. कुंभ राशींचे लोक जगाशी वेगळ्या दृष्टीने पाहतात. त्यांचा विचार अनोखा असतो. नंबर 63. हे लोक कधीकधी स्वतःमध्ये गुंग होतात आणि इतरांना दुरावलेले वाटतात. नंबर 64. कुंभ राशीचा माणूस समजावून घेण्याचा प्रयत्न करतो, जरी तो स्वतःला समजला गेला नाही तरी. नंबर 65. हे लोक मोकळेपणाने बोलणारे असतात. त्यांना मुद्द्याला भिडून बोलायला आवडतं. नंबर 66. कुंभ राशींचे लोक इतरांना मदत मागण्यात आनंद मानतात. ते कोणाचीही अपेक्षा करत नाहीत. नंबर 67. हे लोक जगण्याचा वेगळा मार्ग निवडतात. त्यांना साधेपणातही वेगळेपणा दिसतो. नंबर 68. कुंभ राशींचे लोक संवेदनशील असतात, पण ते सहज दाखवत नाहीत. नंबर 69. हे लोक स्वप्नांना पंख देतात. त्यांचं मन सतत काहीतरी नवीन करण्यात, तयार करण्यात रमलेलं असतं. नंबर 70. कुंभ राशींचे लोक जास्त बोलण्यापेक्षा कृतींवरती विश्वास ठेवतात. नंबर 71. हे लोक आशावादी असतात. परिस्थिती कितीही कठीण असो, ते शेवटपर्यंत विश्वास ठेवतात. नंबर 72. कुंभ राशींचे लोक वेळेचं महत्त्व चांगलं जाणतात, पण कधीकधी वेळेची अडचण निर्माण करतात. नंबर 73. हे लोक खूप प्रामाणिक असतात, त्यामुळे त्यांना फसवणं अवघड असतं. नंबर 74. कुंभ राशींचे लोक सर्जनशीलता आणि कला यामध्ये पारंगत असतात. नंबर 75. हे लोक सामान्य गोष्टीतून असामान्य निर्माण करतात. नंबर 76. कुंभ राशींचे लोक दुसऱ्याच्या भावनांना आदर करतात, जरी स्वतः दुखावले गेले तरी. नंबर 77. हे लोक समजूतदार असतात, त्यामुळे लोक त्यांच्याकडे सल्ला घ्यायला येतात. नंबर 78. कुंभ राशींचे लोक स्वतःच्या मार्गाने चालणारे असतात. नंबर 79. हे लोक नात्यांमध्ये गोडवा ठेवतात, पण त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं त्यांना नको असतं. नंबर 80. कुंभ राशींचे लोक शांततेवर विश्वास ठेवतात आणि भांडणापासून ते नेहमी दूरच राहतात. नंबर 81. हे लोक स्वप्नाळू प्रेमी असतात. नात्यात खूप कल्पकता आणतात. नंबर 82. कुंभ राशींचे लोक खूपच मनमिळावू असतात आणि नवीन लोकांशी सहज ते जुळवून घेतात.
नंबर 83, हे लोक कधीही हार मानत नाहीत, शेवटपर्यंत ते झगडतात. नंबर 84, कुंभ राशींचे लोक अनोळखी गोष्टी शोधण्याची आवड बाळगतात. नंबर 85, हे लोक सकारात्मकतेने जग पाहतात. नंबर 86, कुंभ राशींचे लोक कधी कधी उदासीन वाटतात, पण आतून खूप कोमल असतात. नंबर 87, हे लोक प्रेरणादायी व्यक्तिमत्व असतं. नंबर 88, कुंभ राशींचे लोक मोठ्या विचारांचे असतात. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ते अडकत नाहीत. नंबर 89, हे लोक सतत नवनवीन संधी शोधतात. नंबर 90, कुंभ राशींचे लोक जगाला काहीतरी वेगळं करून देऊन जाण्याचं स्वप्न बाळगतात. तर मित्रांनो, ही होती कुंभ राशींच्या लोकांची 90 अनोखी वैशिष्ट्य. कुंभ राशीचा माणूस हा खरंच जग बदलण्याचं स्वप्न पाहतो आणि त्या स्वप्नांसाठी सुद्धा तो जगतो. जर तुम्हाला या वैशिष्ट्यांपैकी स्वतःशी जुळणाऱ्या गोष्टी सापडल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, राशी भविष्य, व्यक्तिमत्व आणि प्रेरणादायी गोष्टी जाणून घेण्यासाठी या राशी स्वामी चमत्कार या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.